नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये ज्या शेतकरी बांधवाचे पावसामुळे नुकसान झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना आता मदत देण्यासाठी शासन निर्णय निघालेला आहे आणि निधीसुद्धा मंजूर झालेली आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आपण डायरेक्ट आता शासन निर्णय पहा. जून दोन दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये दोनशे सदोतीस कोटी सात लक्ष तेरा हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये कोणते नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना मदत मिळतील ते पहा. दिनांक तीस एक दोन हजार चौदा अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उद्यान व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहेत. तर दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाने सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची माहिती होती. ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.